उदय सामंत बोलतात एखादी बाब न्यायालयामध्ये चालू असताना न्यायालयामध्ये त्यांचे वकील काही बाजू मांडत असताना त्याच्यावर बाहेर भाषणाने ट्विट करणं योग्य नाही आणि न्यायिक व्यवस्थेवर कायमस्वरूपी आक्षेप घ्यायचा सा। एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर काही आक्षेप घ्यायचा हे काही लोकांची फॅशन बनलेली आहे त्याच्यामुळे मला त्याच्यावर जास्त ते बोलायचं लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एक महिन्यात पाच लाख माझी लाडकी बहीण योजना या समज लाभार्थ्यांमध्ये घट कशामुळे झालेली आहे थोडीफार जी घट झालेली आहे कशामुळे झालेली आहे की त्याच्यामध्ये नियम आहे की पाच वर्षावरच वर्षा व्यक्ती वर्षा चालणार नाही फोर व्हीलर असलेली व्यक्ती चालणार नाही आणि अनावधानाने किंवा नजरसुखी नाही ह्या जर महिला भगिनी त्याच्यामध्ये आल्या असतील तर त्या कमी झालेल्या जाणीवपूर्वक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थांबवण्याचा कुठेही येते हु नाही आहे वो लाके लाके है। उनकम उनकम ती आहे तशीच चालू राहणार पासष्ट वर्षावरील दीड लाख महिला होत्या त्यामध्ये पण इतर महिलांची संख्याही जवळपास साडेतीन लाखाने मी सांगितलं ना त्याच्यामध्ये फोर व्हीलरचा पण निकष आहे त्याच्यामध्ये अडीच लाख इन्कम दाखवून इन्कम टॅक्स रिटर्न जर भरलेली असेल तो देखील नियम आहे या सगळ्या नियमाच्या अधीन राहून अशा पद्धतीनं काही फॉर्म कमी झाले असतील पण सरसकट कुठेही मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही किंवा त्यातले लाभार्थी कमी होणार दर, अॅडव्हान्टेज विदर्भाच्या कार्यक्रमात तुम्ही आलेला आहात आणि मध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात विदर्भात गडचिरोली नागपूर अॅडिशनल बुटीपुरी इंग्णा खूप सारे इन्व्हेस्टमेंट आलेले आहे काय अपेक्षा आहे तुम्हाला ऍडव्हान्टेज विदर्भापासून एडव्हान्टेज विदर्भामध्ये नक्की पंधरा लाख सत्तर हजार कोटीमधले कुठचे प्रकल्प हे विदर्भामध्ये आलेले आहेत विदर्भामध्ये अशा पद्धतीनं भविष्यामध्ये गुंतवणूक होते आणि ती शाश्वत गुंतवणूक आहे विदर्भा कड़ाव यहाँ कदाचित गडकर नेतृत्व हा कार्यक्रम अल कार्यक्रम उद्योग मंत्री मन उपस्थित रहे ऑपरेशन लोटस आप चलाने वाले है उसको आपने बीच में कहा था कई खासदार आपसे संपर्क में भी है मैं आज भी कह रहा हूं कि कई एमएलएज कई एमपीज माननीय एकनाथ शिंदे साहब के संपर्क में है आग आप नागपुर में रहते हो इसलिए बार बार ऑपरेशन लोटस ऑपरेशन लोटस बोल रहे हो लेकिन ऑपरेशन टाइगर है लेकिन कोई ऑपरेशन की जरूरत नहीं है माननीय एक नाथ शिंदे साहब के नेतृत्व में ने जो काम हुआ है इसके लिए लोग रियलाइज हो गए यूबीटी के कि एक नाथ शिंदे साहब के नेतृत्व स्वीकार करना चाहिए और मैंने ये भी बोला था कि अगले तीन महीने में जो एक्स एमएलए है वो तो बहुत एक्स एमएलए यूबीटी का नेतृत्व छोड़ के